जस आता फोन आला की चितेगावच्या नदीमध्ये एका माणसाला वाघाने मारलं. म्हणजे मानव ते मानवाचा आणि प्राण्याचा संघर्ष हा बहुत मोठा आमच्याकडे चालू आहे. आता आपण तिकडे जात आहे आता. आणि मध्ये एक तर आपण पर्यावरणवादी आहोत, जनसामान्य पण आपले आहेत. म्हणजे एक तर वाघाला पकडलं पाहिजे आणि जेरबंद केलं हा एक प्रश्न आहे, कारण की तिकडे शेती भरपूर लागून आहे त्या साईडला. कित्येक दिवसापासून त्याला ट्रँक्युलायझर पकडण्याचा मोहीम चालू होती, पण तो येत नव्हता. तर आज अजून सकाळी आता जस्ट दहा साडेदहा वाजून वीस मिनिटांनी जे तिकडे असा प्रकार झाला आहे. तर म्हणजे एवढा संघर्ष मनुष्याचा चालू आहे. तर आता मी तिकडे जात आहे.
ऑर्डर दिला आहे. जंगल म्हणजे
अजून वाघ आलाय वाटते तिकडे. आपण पोहोचलो आणि सगळे गावातले लोक सगळे इकडे येत आहे. म्हणजे एवढा मोठा संघर्ष वाघाचा आहे, तेवढ्यातच आहे वाटते. पोहोचलो आणि सगळे धावत धावत येत आहे. त्या झुडपात नेला तिकडे कोणीच नाही ते. या नदीच्या काठाला ते भाजीपाला तोडत होते आणि तिथंच त्यांची हत्या म्हणजे वाघाने मारले त्यांना. आणि एकच होते का
हो, एक त्याचा बाबा आणि तो मुलगा.
पोरगा? पोरगा बापाला मारला, पोराला मारला, दोघं जण होते.
हा, बाबा नाही, पोराने मार. हा.
आणि या नदीतून सरपडत सरपडत तिकडे झुडपात नेलं आहे. आता आपण तिकडे आता जाऊन बघू. लांब खिचत खिचत अशा भोसातून आणलेलं आहे. म्हणजे इथं कुणी दिसत पण नाही अशी परिस्थिती आहे. खरंच वन्यजीव आणि माणसाचा संघर्ष हा खूप मोठा आहे. आता लवकरात लवकर सगळे गावकरी पकडण्याची मागणी करत आहे.
हो का बा का रे सचिन मेवण्या आहे.
रेंजर पाहिजे. आज कोणत्या साल्याच्या साल्या जंगलाच्या रोडवर मला सायकल पकडले त्या दिवशी.
इकडे का हरले मग करणार?
अरे का पाणी करत असताना शेतीमध्ये त्याला वाघ पकडली. लाठी उचकी बाहेर. काही बारी आता काम करणार आहे. आता बंद शामियानामध्ये पत्रूजी बाजीराव बगडे त्या त्या बंद शामियानामध्ये वाघ येऊन चालला. आता तो अं, चौधरी
ते आपण गुगल हे करतो ना ते.
काही नाही इकडं.
हो हो याला एक मारून देतो. राऊंड ऑफिसर येईल, रेंजर येईल, तेव्हा याचा निकाल लागेल. तुम्ही काही याला हात नको लावा.
नाही द्यायचं.
महाराष्ट्र पोलीस बस बुलाव रेंजर को.
आज कोणत्या प्राण्याला काही झालं असतं तर लवकर आले असते.
पोलीस पकडा, पोलीस पाटील.
त्या झुडपातून त्यांनी इकडे खिचत खिचत आणलं. ह्याच्यावर लवकरात लवकर उपाययोजना झाल्या पाहिजे, कारण की हा खूप मोठा संघर्ष आहे. आणि एवढ्या झुडपातून अंदर तर याच्या अंदर घोस आहे, त्याच्या अंदर वाघान तिथून नेला आहे. तर पंचनामा पोलीस बिलीस आले, आता पंचनामा तिकडे होत आहे. शेवटी आम्ही एक पर्यावरणासाठी काम करणारे आणि जनसामान्यासाठी. याच्यात आता तोडगा निघाला पाहिजे. असा इथून खिचत खिचत तिकडे नेला होता आणि या म्हणजे एवढा मोठा बलाढ्य असा वाघ इकडे आहे आपल्या परिसरात. अशी खिचत खिचत या झुडपात नेला इथून आणि नदीच्या त्या काठे म्हणजे तिकडे सावली सावली बीट आहे आणि या काठे न मूल बीट आहे. असं खिचत खिचत त्याने इथून नेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी शेती करायचा क करायची कशी, कारण की आता उन्हाळा लागला, लोक नदीतून पाणी नेत असतात. इकडे बहुत साऱ्या the motor लावल्यात पाण्यासाठी, भाजीपाला लावलेला आहे आणि अशा पद्धतीने हा वन्य जीव माणसाचा संघर्ष चालू आहे. आणि ही आपली उमा नदी, त्या उमा नदीत मी सध्या आज आलो आहे आणि त्या जागी जो मेन हिरवा जो एक झुडूप दिसतं आपल्याला गवताचा, तिथून खिचत खिचत इकडे नेला आहे. आता पंचनामा चालू आहे, पण लवकरात लवकर वाघाची जेरबंद झाला पाहिजे, म्हणजे मानव पण वाचला पाहिजे, वाघ पण वाचला पाहिजे, असे आहे. बघू आता याच्यावर सरकार काय निर्णय घेतात. तर.
शेतीचा का
त्या या शेतीला पाणी देण्यासाठी तो आला होता आणि उन्हाळी फसल त्यांनी इथं लावलेली आहे आणि खाली मोटर आहे, त्या मोटर चालू करण्यासाठी पाईप जॉईंट करण्यासाठी गेला होता आणि तो धान लावलेले आहेत. म्हणजे शेतकऱ्याने शेती करायची की नाही हा एक पहिला प्रश्न आहे आणि पस्तीस वर्षाचा एक युवा जाणं हे एक दुःखद आहे.
त्यांचा सुद्धा
गोल्या कुठे गेला? तलावा नदीच्या काठे त्याचं शेत आहे आणि अशा पाच सहा बांध्या त्याने धान लावलं आहे, भाजीपाला लावली होती. आणि किती दिवसाची चि चितेगाव इथल्या लोकांचा म्हणजे वाघाला पकडण्यासाठी प्रयत्न चालू होता, पण गावकऱ्यांचं म्हणणं नाही ऐकता प्रशासनानं नाही पकडलं असं सगळ्यांचं म्हणणं आहे. पण आता तरी वाघाचा बंदोबस्त झाला पाहिजे. म्हणजे या काठालाच त्याची शेती आहे, आता आपण बघू शकता. आणि त्याच्यात आता कांदे आहेत, थोडा.
जसं.